ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला. ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला. तुझ्या नामाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. तुझ्या नामाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. हे रे विठ्ठला काय सांगू मी तुला, हे रे विठ्ठला काय सांगू मी तुला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला. आई वडील आहेत परगावी, दिसतात रे विठू रखुमाई. आई वडील आहेत परगावी, दिसतात रे विठू रखुमाई. ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला. एका जनार्दनी विनविती राधा, या हरीला जाऊन कोणी सांगा. एका जनार्दनी विनविती राधा, या हरीला जाऊन कोणी सांगा. हे रे विठ्ठला काय सांगू मी तुला, ये रे विठ्ठला काय सांगू मी तुला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला, तुझ्या भजनाचा नांद लागला मला. धन्यवाद.